आज दादा इथे हजर नसल्यामुळे आजचा ड्रॉ आम्ही संपन्न करणार आहोत. काही चूक झाल्यास क्षमा करा. नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व बारा ऑब्लिक एक मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ साठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला एक विजेता झटका मशीन साठी राहील, दुसरा एक विजेता चार बाय सहा बेड साठी राहील, तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेड साठी राहील, चौथा एक विजेता फवारणी पंपासाठी राहील, पाचवा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील, सहावा एक विजेता फायबर डायनिंग टेबल साठी राहील, सातवा एक विजेता टोस्टर साठी राहील, आठवा एक विजेता फुलदाणीसाठी राहील. नवव्या क्रमांकावर वॉटर हीटर साठी दोन ग्राहक विजेते होते. दहाव्या क्रमांकावर डोसा तावासाठी तीन ग्राहक विजेते होते. आज अशा प्रकारे आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व बारा ऑब्लिक एक मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण तेरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ संपन्न करणार आहेत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते, यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. गणपती बाप्पा मोरया. आज सर्वात पहिला एक विजेता झटका मशीन साठी राहील. वैष्णवी राम राजेश राम पसारे, ग्राहक क्रमांक आहे चौवेचाळीस हजार तीन आठशे तीन, पत्ता आहे चंद्रपूर. हे विजेता आहे झटका मशीन साठी. जोरदार टाळ्या उद्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता चार बाय सहा बेड साठी राहील.
प्रदीप घोटे, पत्ता वेगाव, ग्राहक क्रमांक आहे पंचेचाळीस हजार सहाशे सव्वीस. हे विजेते आहे चार बाय सहा बेड साठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता राहील तीन बाय सात बेड साठी. प्रवीणा भगत, पत्ता आहे पेटूर, ग्राहक क्रमांक आहे त्रेचाळीस हजार सातशे सव्वीस. हे विजेते आहे तीन बाय सात बेड साठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. यानंतर चौथा एक विजेता राहील फवारणी पंपासाठी. अक्षरा किशोर लांडगे, राहणार भांदेवाडा, ग्राहक क्रमांक आहे चौवेचाळीस हजार पाचशे चौपन्न. हे विजेते हे विजेते आहे फवारणी पंपासाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. यानंतर पाचवा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील. नितेश पवार, मुक्काम पोस्ट देवाडा, ग्राहक क्रमांक आहे पंचेचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर. हे विजेते आहे फवारणी पंपासाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. पाचव्या क्रम पाचवा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील. सॉरी, सहावा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील.
सॉरी, सहावा एक विजेता फायबर डायनिंग टेबल साठी राहील. संगीता बारस गावडे, चंद्रपूर, त्रेचाळीस हजार दोनशे सत्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहे फायबर डायनिंग टेबल साठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. सातवा एक विजेता टोस्टर साठी राहील. राकेश सोयाम, गिलबिली, पंचेचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे टोस्टर साठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. आठवा एक विजेता फुलदानीसाठी राहील. पुष्पा चिंचोलकर, भांदेवाडा, त्रेचाळीस हजार तीनशे तीन. हे विजेते आहे फुलदानीसाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. यानंतर वॉटर हीटर साठी दोन ग्राहक विजेते होते. वॉटर हीटर साठी पहिले विजेते आहे प्रेमिला विलास सिडाम, फलतापूर, पंचेचाळीस हजार झिरो पंचेचाळीस. हे विजेते आहे वॉटर हीटर साठी. वॉटर हीटर साठी दुसरे विजेते आहे खुशबू प्रवीण सिडाम, मानोरा, पंचेचाळीस हजार आठ कार्ड क्रमांक आहे.
जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर डोसा तावासाठी तीन ग्राहक विजेते होते. राहुल शेनकर, हिवरा आजूसरा, सॉरी, दरगवरा आजूसरा, सॉरी, पत्ता बरोबर लिहिला नाहीये. त्रेचाळीस हजार सातशे सत्तावीस काट क्रमांक आहे. काट क्रमांकाकडे लक्ष द्या तुम्ही. हे विजेते आहे पहिले डोसा तावासाठी. डोसा तावासाठी दुसरे विजेते आहे विनोद करपते, दापोरा, त्रेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर कार्ड क्रमांक आहे. हे डोसा तावासाठी दुसरे विजेते आहेत. डोसा तावासाठी तिसरे विजेते आहे शुभम नवरले नरुले, चंद्रपूर, चौवेचाळीस हजार सहाशे चौदा कार्ड क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. धन्यवाद ताई.